मिरजेतील व्यापारी बांधव व नागरिकांची बैठक. या बैठकीत महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने व्यापारी आणि नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी व्यापाऱ्यांमधील एक उमेदवार असावा अशी मागणी जोर धरत आहे. गजानन मंगल कार्यालय येथे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर व्यापारी आणि सुज्ञ नागरिकांच्या वतीने बैठक आयोजित करण्यात आली होती. यामध्ये व्यापाऱ्यांनी नागरिकांच्या वतीने आपल्या हक्काचा प्रतिनिधी, जो व्यापाऱ्यांच्या व नागरिकांच्या प्रश्नांची महापालिकेच्या कामकाजामध्ये हक्काचे प्रश्न मांडण्यासाठी उच्चशिक्षित व व्यापारी आणि नागरिकांच्या प्रश्नांची जाण असलेला योग्य उमेदवार महापालिकेत पाठवण्यासाठी बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला माननीय सौ अपर्णाताई शेटे यांनी सर्वांशी संवाद साधला आणि विविध विषयावर चर्चा केली. व्यापारी बांधव हे अर्थव्यवस्थेतील मूलभूत कणा आहेत. त्यांना चांगल्या सुविधा मिळाव्यात यासाठी आगामी काळात उत्तम असे काम करण्याचे वचन याप्रसंगी माननीय सौ अपर्णाताई शेटे यांनी दिले. यावेळी नागरिकांशी व व्यापाऱ्यांशी पत्रकारांनी संवाद साधला असता मागील काळामधील लोकप्रतिनिधींनी या प्रभागाचा विकास केला का, या प्रश्नाचे उत्तर देताना नागरिकांनी या प्रभागातील गेल्या 8 वर्षामध्ये निवडून गेलेले काही प्रतिनिधी या प्रभागातच दिसले नाहीत. निवडणुकी काळामध्ये दिसलेले लोकप्रतिनिधी आता 8 वर्षानंतर दिसत आहेत, अशा संतप्त प्रतिक्रिया नागरिक देत आहेत. कोणत्याही पक्षाने असे अकार्यक्षम लोकप्रतिनिधी नागरिक व व्यापाऱ्यांच्यावर लादू नयेत अशी मागणी होत आहे. कार्यक्षम योग्य लोकप्रतिनिधी या वॉर्डाला मिळावेत अशी माफक अपेक्षा हे लोक करत आहेत. त्यामध्ये सौ अर्चनाताई विवेक शेटे उत्तम लोकप्रतिनिधी म्हणून कार्य करू शकतात असा विश्वास नागरिकातून व व्यापारी वर्गातून व्यक्त होत आहे. यावेळी उपस्थित मान्यवर विवेक बंडू शेटे, मिरजेतील प्रतिष्ठित व्यापारी पारशेट्टी, ज्येष्ठ नागरिक सुभाष कपूर, निरंजन आवटी, सुनील चिपलकट्टी, अण्णा, किरण भुजुगडे, पप्पू कोल्हापुरे, सागर कदम, अरुण चौगले, कल्लापन्ना लठ्ठे व इतर व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्यापारी व नागरिकांच्या उपस्थितीत ही बैठक.